मित्रांनो, bigg boss Marathi पाचच्या घरामध्ये अरबाजने सूरजबरोबर पंगा घेतलेला आहे आणि सूरजने त्याच्या स्टाईलमध्ये अरबाजची बोलतीच बंद केलेली आहे. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, bigg boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की अंकिता आहे ती गार्डन एरियामध्ये सोफ्यावर बसलेली आहे. तर पॅडीदादा आहे ते तिला म्हणतायत की उठ उठ, कारण मित्रांनो आज जो घरामध्ये टास्क झाला होता जादुई विहिरीचा आणि त्याच्यामध्ये सदस्यांना अपात्र सदस्यांना ढकलण्यात आलं होतं आणि जे ढकलले गेलेले सदस्य आहेत त्यांना शिक्षा मिळाली होती की कोणत्याही सोफ्याचा उपयोग आहे तो त्यांनी करायचा नाही आहे. त्यामुळेच पॅडीदादा आहे ते अंकिताला सोफ्यावरून उठ उठ म्हणताना दिसत आहेत. तेवढ्याच अरबाज आहे तो ते बघतो आणि सूरज आहे तिकडे बसलेला, तर त्याला बोलते, ओय कॅप्टन, तुझं लक्ष कुठे आहे, ही सोफ्यावर बसलेली आहे, मला तर तू खूप ओरडून बोलत होतास, ए इकडे बसायचं नाही, इकडे तिकडे बसायचं नाही. तर सूरज आहे तो बोलतोय जरा बुद्धीचा वापर कर, माझ्या नादाला लागू नकोस, आता तुला मी माझा पॅटर्न दाखवतो. तर मित्रांनो, इथे आपल्याला सूरज आहे तो अरबाजचं काहीही ऐकून न घेताना दिसलेला आहे आणि त्याने त्याच्याच भाषेमध्ये त्याला उलट उत्तर सुद्धा दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता सूरजने आपला जो पॅटर्न आहे तो दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे सूरजबद्दल की अरबाजला त्याने त्याच्याच भाषेमध्ये उलट उत्तर दिलेलं आहे आणि त्याची बोलती आहे ती बंद करून टाकलेली आहे, त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.